नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, जगाचं राजकारण असो, जिल्ह्याचं राजकारण असो, राज्याचं असो किंवा देशांतर्गत राष्ट्रीय राजकारण असो, या राजकारणामध्ये कोणीही कोणाचा मित्र नसतो आणि कोणीही कोणाचा कायमचा शत्रू नसतो हे सगळे सांगतात. पण एक गोष्ट आणखीन महत्वाची मला वाटतं ती आज अगत्याने सांगितली पाहिजे. 53 वर्ष होऊन गेली, चीन आणि अमेरिका यांचं जे काय फाटलेलं होतं ते सावरण्याची सुरुवात 1972 मध्ये झाली, जेव्हा अमेरिकेचे अध्यक्ष रिचर्ड निक्सन यांचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार डॉक्टर हेनरी किसिंजर हे पाकिस्तानला आले होते आणि पाकिस्तानात आल्यानंतर ते पुढचे 4-5 दिवस गायब होते. ते गायब एवढ्यासाठी होते की पाकिस्तानला आलेले हेनरी किसिंजर गुपचूप कोणालाही न सांगता आणि जगाला न कळता थेट पेकिंगला म्हणजे चीनच्या राजधानीत गेले होते आणि त्यांनी चीनचा सर्वे सर्वा हुकुमशाह कम्युनिस्ट नेता माओ त्से तुंग यांची भेट घेतली होती, आजच्या भाषेत ज्याला माओ झेडॉंग म्हणतात. आणि तिथून हेनरी किसिंजर हे अमेरिका आणि चीन यांच्यातला संवाद घडवूनच परत आले आणि तिथून अमेरिकेला गेल्यानंतर पुढल्या काळामध्ये अमेरिका आणि चीन यांच्या मैत्रीचा पहिला अध्याय सुरू झाला. आणि हेनरी किसिंजर हा अत्यंत पाताळ यंत्री आणि अतिशय बिलंदर असा राजकारणी मानला जातो, जो कुठल्याही मोठ्या पदावर नव्हता, राष्ट्रीय अध्यक्षांचा सल्लागार म्हणून मानला जायचा, पण राजकारणाचा गाढा अभ्यासक असलेला माणूस हेनरी किसिंजर याचं एक फार मोठं वक्तव्य आहे आणि हे वक्तव्य आजच्या जागतिक किंवा देशांतर्गत राजकारणामध्ये मला फार महत्वाचं वाटतं. प्रत्येक कुठल्याही पातळीवर राजकारण करणाऱ्यांनी ते लक्षात ठेवावं. आज अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प असे विचित्र का वागतात? Modi is my friend, he is hard bargainer असं सगळं कौतुक सांगत सांगत दुसऱ्यांदा अध्यक्षपदी निवडून आलेले डोनाल्ड ट्रम्प हे भारतीयांना खुश करून गेले होते. पण बघता बघता त्यांनी टॅरिफची तलवार चीन विरुद्ध उगारली आणि चीन डबघाईला आलेला आहे. पण त्यानंतर एकामागून एक एकामागून एक अनेक देशांना दुखवत चाललेले ट्रम्प नेमकं काय करतायत या प्रश्नाचं उत्तर अनेक राजकीय विश्लेषक शोधतायत, पण त्यांना सापडत नाहीये.
सापडत नाहीये. आणि याचं उत्तर जर शोधायचं असेल तर ते मला वाटतं चीनशी अमेरिकेचे संबंध सुधारण्यात पुढाकार घेणारे मोठे राजकीय अभ्यासक डॉक्टर हेनरी किसिंजर यांचं एक वचन किंवा वाक्य लक्षात घ्यावं लागतं. ते वाक्य असं आहे, अमेरिकेचं शत्रुत्व वाईट असतं, अमेरिकेचं शत्रुत्व वाईट असतं, पण अमेरिकेची मैत्री घातक असते. फरक लक्षात घ्या मित्रांनो. अमेरिकेचे शत्रुत्व वाईट असतं पण अमेरिकेची मैत्री घातक असते. याचा अर्थ काय होतो? तर अमेरिका मैत्री करून कधी तुम्हाला दगा देईल याचा तुम्हालाही पत्ता लागणार नाही. मराठीत ज्याला केसाने गळा कापणं म्हणतात, नेमकी ती अवस्था अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणाची आणि राजकारणाची आहे. आणि त्यामुळे आपल्याला अमेरिकेमध्ये काय त्या राष्ट्रीय लष्करी संचलनाचा पाहुणा म्हणून बोलवलं म्हणून मोठ्या उत्साहात तिकडे गेलेले पाकिस्तानचे सरसेनापती फील्ड मार्शल आसिफ मुनीर तिकडे गेल्यावर त्यांना कळलं त्यांची लायकी काय आहे आणि त्यांना तिकडे थांबून इकडे अमेरिकेने इराणवर हल्ला करून घेतला आणि पाकिस्तानचा परमाणू शस्त्रधारी पाकिस्तानचा सरसेनापती म्हणजेच मुस्लिम जगताचा एक मोठा नेता हा इराणवर हल्ला करायला अमेरिकेशी हातमिळवणी करून गेला असं म्हणायची पाळी त्यांच्यावर आली. असो, सांगायचा मुद्दा असा आहे की अमेरिकेची दोस्ती किती डेंजरस असते या अनुभवातून आता पाकिस्तान जातोय. आपल्याला गरज असेल तेव्हा पाकिस्तान नावाच्या कुत्र्यासमोर एक हाडूक टाकायचं आणि त्याला हाडूक चघळत बसून आपल्याला पाहिजे ती ती पाप पाकिस्तान करून करून घ्यायची. हेच अमेरिका करत आली आणि आज जर काय होत असेल तर त्यात सुद्धा काय नवीन नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जगाचं सगळं लक्ष Iran, Israel, Bharat Pakistan, operation Sindoor अशा ठिकाणी लागलेलं असताना मधल्यामध्ये चीनची जी वाताहत झालेली आहे ती बघून समजेनाशी झाली अनेक लोकांना. याचं कारण गेले जवळजवळ 17-18 दिवस उलटले चीनचे सर्वे सर्वा, चीनचे अध्यक्ष आणि ज्यांनी स्वतःला तह हयात अध्यक्ष म्हणून घोषित केलंय असे चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग हे अचानक गायब झालेले आहेत. गेल्या 18-20 दिवसामध्ये म्हणजे 2 ते 3 आठवड्यात शी जिनपिंग हे कुठल्याही जाहीर समारंभात दिसलेले नाहीत.
चीनमध्ये आलेल्या परदेशी मोठमोठ्या पाहुण्यांबरोबर त्यांची उठबस झालेली नाही, भेटगाठ झालेली नाहीये. आणि हे सगळं वाजत गाजत असताना चीनमध्ये मोठा तख्तापलट होणार याच्याही अफवा, जोरात अफवांचा बाजार आहे, पण कोणीही खरी बातमी देत नाहीये. मी आज जेव्हा बोलतोय 5 तारीखला, तेव्हा मला एक अशी धक्कादायक बातमी मिळाली की पेकिंगमध्ये, किंवा ज्याला आजकाल बीजिंग म्हणतात, आम्ही जेव्हा पत्रकार झालो तेव्हा त्याला आम्ही पेकिंग म्हणायचो, त्या बीजिंगमध्ये अचानक 5 जुलैपासून सगळीकडे कडेकोट बंदोबस्त चीनची राजधानी बीजिंगमध्ये लावण्यात आलेला आहे. बीजिंगमध्ये येणारे लोक, बीजिंगमधून बाहेर जाणारे लोक, बीजिंगमध्ये एकमेकांना भेटणारी मोठमोठी माणसं, मग देशी असतील विदेशी असतील, यांच्यात एकमेकांशी होणारे संवाद विसंवाद, या सगळ्यावर पोलिसांची आणि सरकारची बारीक नजर आहे असं सांगितलं जातंय. पण सरकार कोणाचं आहे याचं उत्तर चीनच्या सगळ्या राजकारणामध्ये सध्या मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. असं म्हणतात की या आधीचे जे कोणी चीनचे राष्ट्राध्यक्ष किंवा पंतप्रधान होते हु जिंताओ, यांनी हळूहळू करत आपली टोळी जमवून शी जिनपिंग यांना सत्तेपासून बाहेर काढण्याचा डाव कारस्थान यशस्वी केल्याचीही चर्चा आहे. चीनचे जे लष्कर प्रमुख आहेत आणि हवाई दल, नौदल किंवा पायदळ, पोलीस, गृह खातं या सगळ्याचे जे म्होरके आहेत, अशा लोकांना आपल्या विश्वासात घेऊन माजी पंतप्रधान हु जिंताओ यांनी शी जिनपिंग यांच्या विरुद्ध मोठं कटकारस्थान योजलं अशी चर्चा आहे. आणि मग जेव्हा अशी चर्चा होते तेव्हा एक आणखीन अफवेला वजन मिळतं. ती अफवा म्हणजे शी जिनपिंग जिवंत तरी आहेत का? काही महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे. चीनचे मला वाटते संरक्षण मंत्री किंवा कोणतरी होते किंवा परराष्ट्र मंत्री वगैरे होते, ते असेच गायब झाले. आणि नंतर अचानक 70चं वय नसताना 60च्या आसपास असलेले ते गृहस्थ जे भविष्यामध्ये शी जिनपिंग यांच्या जागी सर्व सत्ताधीश होऊ शकतात अशी चर्चा होती, ते अचानक गायब झाले. आणि काही दिवसानंतर ते हृदयविकाराचा झटका येऊन मरण पावले अशी बातमी आली. त्यांचा अंत्यविधी वाजत गाजत झाला, पण त्यांना मारण्यात आलं अशी ही चर्चा आहे. विषय तेवढ्यापुरता मर्यादित नाही.
गेल्या 6-8 महिन्यामध्ये चीनमध्ये एकामागून एक, एकामागून एक कम्युनिस्ट पार्टीच्या बड्या 4-5 नेत्यांचे पत्ते लागत नाहीयेत, मेलेत का जिवंत आहे त्याचा पत्ता नाहीये, त्यांच्या नावाची चर्चा करायची लोकांना भीती वाटते. म्हणजे एका बाजूला ट्रम्प यांनी जी प्रचंड टॅरिफ लावली आणि चीनमध्ये आर्थिक संकट आलं, त्यानंतर बघता बघता चीनने जी काय धावपळ करण्याचा प्रयत्न केला त्यातून चीन बाहेर पडू शकलेला नाही. अशा वेळेला आतून राजकीय उठाव सुरू झालाय आणि चीन म्हणजे कम्युनिस्ट पक्ष असतो हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. चीन हा देश एका पक्षाचा आहे. चीनमध्ये कम्युनिस्ट हा एकच पक्ष आहे आणि जो कोणी जन्माला येईल, ज्याला सार्वजनिक जीवनात किंवा राजकारणात काही करायचं असेल त्याच्यासाठी एकच जागा आहे, एकच संघटना आहे, त्या संघटनेचं नाव आहे कम्युनिस्ट पार्टी ऑफ चायना. आणि त्यामुळे अनेकदा जन्माला आलेला प्रत्येक जण हा आपोआपच जन्माला येण्यापूर्वीच कम्युनिस्ट पक्षाचा सदस्य झालेला असतो. असो, तर मुद्दा असा आहे की दुसरा पक्ष नाहीये आणि अशा वेळेला जे एकपक्षीय सत्ता सरकार आहे, चीनी सेना जी आहे ज्याला लाल सेना, रेड आर्मी म्हणतात, चीनची सेना ही त्या पक्षाला, त्या देशाला आपल्या निष्ठा वाहिलेली नाहीये. लाल सेना किंवा रेड आर्मी म्हणजे ज्यांनी चीनमध्ये क्रांती घडवून आणताना सशस्त्र उठाव केला होता त्यांनाच पुढे चीनची सेना बनवण्यात आलं. आणि अशी ही सेना आहे जी प्रोफेशनल किंवा व्यावसायिक सेना नाही, फक्त पगारासाठी देशासाठी शहीद होणारी सेना नाही, ती आपल्या पक्षाच्या तत्वज्ञानासाठी लढणारी सेना आहे, विचारधारा मानणारी सेना आहे. आणि म्हणून सामान्य चीनचा जो नागरिक आहे त्याला चीनी देशामध्ये जगण्यापलीकडे कुठलाही अधिकार नाही. भारतात जसं आपण म्हणतो की आम्हाला संविधानाने अधिकार दिलाय, आम्हाला ह्याचा अधिकार मिळालेला आहे, कायद्याने आम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे वगैरे वगैरे, या गोष्टी चीनमध्ये चालत नाहीत. चीनमध्ये मालकी ही पक्षाची असते, कारण पक्षाचं सरकार आहे. चीनमध्ये कुठच्याही जमिनीची मालकी, कुठच्याही प्रॉपर्टीची मालकी व्यक्तीकडे नसते, ती सरकारकडे असते.
आणि त्यामुळे अख्खा देश ही कम्युनिस्ट पार्टी ऑफ चायनाची मालमत्ता आहे. आणि कम्युनिस्ट पक्षाची मालकी कोणाकडे आहे तर जे काय पॉलिट ब्युरो वगैरे त्यांचा असेल त्यांच्याकडे आहे. आणि त्यामुळे मुद्दा असा येतो की चीन आज काय चाललंय चीनमध्ये हे कोणीही सांगू शकत नाही. नैसर्गिक आपत्तीच्या भयंकर चक्रव्यूहामध्ये चीन सापडलेला आहे. मोठमोठी शहरं ही अतिवृष्टी आणि नद्यांना येणारे प्रचंड पूर यामध्ये मोठमोठी शहरं उद्ध्वस्त झालेली आहेत. शांघाय, डॉंगजॉंग वगैरे अशी जी काय शहरं आहेत मोठी, बेजिंग वगैरे, वुहान वगैरे, ही शहरं गेल्या 30 वर्षामध्ये झपाट्याने बांधण्यात आली. चीनने जो काय जगाचा उत्पादक कारखाना म्हणून स्वतःचं स्वरूप तयार केलं, जगाला लागणाऱ्या सगळ्या ग्राहक वस्तू फक्त चीन बनवतो. जगातला 30-40% उत्पादित माल चीनमधून येतो जगाला लागणारा असं म्हटलं जातं. आणि तो आलेला पैसा गेल्या 10 वर्षामध्ये शी जिनपिंग यांनी अशा रीतीने गुंतवला, वळवला की त्यातून एक आपलं जगभर वर्चस्व चीनचं निर्माण करायचं असं जे राजकारण केलं ते इतकं उलटलेलं आहे की त्यातून त्या ज्या देशामध्ये हा पैसा चीनने गुंतवला तो सावकारी पद्धतीने गुंतवला आणि त्यातून त्या देशांचा विकास झालेला नसला तरी चीनचा पैसा त्या देशामध्ये अडकलाय आणि तो अडकलेला पैसा जो आहे त्या बदल्यात ते विकसित केलेले प्रकल्प चीनी मालकीचे करून टाकले, कर्ज फेडता येत नाही म्हणून, तरी ते प्रकल्प चालवणं सुद्धा चीनला अशक्य आहे. त्यासाठी आवश्यक असलेलं मनुष्यबळ चीनमध्ये नाहीये. चीनची लोकसंख्या भारता इतकीच आहे किंवा भारतापेक्षा किंचित जास्त आहे असं सांगितलं जातं, पण त्यात सुद्धा तथ्य नाही. याचं कारण गेल्या 40-50 वर्षामध्ये, 60 वर्षामध्ये सर्वात अधिक लोकसंख्या असलेला जो चीन नावाचा देश होता त्यांनी आपल्या गरजा भागवण्यासाठी एक कुटुंब एक मूल, एक जोडपं एक मूल ही भूमिका इतकी काटेकोरपणे राबवली की हळूहळू करत आज जी साधारणतः विशीत असलेली नागरिक मंडळी आहेत, मग मुलगी असो किंवा मुलगा असो, त्याच्यावर आपल्या आईबापांची जबाबदारी आहे आणि त्यांनी लग्न केलं तर त्याच्या जोडीदाराच्या आईबापांची जबाबदारी सुद्धा या जोडप्यावर येते. याचा अर्थ एकेकावर कमीत कमी 6 ते 8 लोकांची जबाबदारी असं विचित्र आहे. आणि त्यामुळे खर्च भागवता भागवता लग्न लांबवली गेली, मुलं लांबवली गेली आणि प्रजनन संख्या घटत गेली, प्रजनन प्रमाण घटत गेलं. आणि आज भारतासारखीच 1.25 ते काय 140 कोटी लोकसंख्या चीनची आहे असं सांगितलं जात असलं तरी प्रत्यक्षात चीनची लोकसंख्या भारतापेक्षा प्रचंड कमी आहे असा दावा केला जातो. किंबहुना चीन हा आता साधारण 50च्या अधिक वय असलेल्या लोकांचा देश झालेला आहे. तिथे उत्पादक काम करू शकणारे, कारखाना चालवू शकणारे नागरिक संख्येने घटलेले आहेत, प्रमाणाने घटलेले आहेत. आणि त्यामुळे एकाच वेळेला जगात केलेली गुंतवणूक बुडीत, अमेरिकेने टॅरिफची उगारलेली तलवार, नैसर्गिक आपत्ती आणि देशाच्या विकासासाठी अनावश्यक रीतीने उभारलेले प्रचंड प्रचंड पायाभूत प्रकल्प यामध्ये गुंतलेला जो पैसा आहे तो बाहेर निघत नाही म्हणून एकामागून एक मोठमोठ्या बँका बुडीत गेलेल्या आहेत. असं म्हणतात की चीनची काय ती अर्थव्यवस्था ही 19 ट्रिलियन आहे असं म्हणतात, पण 19 ट्रिलियन लोकसंख्येवर आपला 19 ट्रिलियन अर्थव्यवस्थेवर जवळजवळ 38 ट्रिलियन इतकं कर्ज आहे. आणि म्हणून त्याखाली चीन दबलेला असताना नैसर्गिक आपत्ती, जगाच्या बाजारपेठेतून मालाला उठाव नसणं, कारखाने बंद पडणं, बेकारी आणि लोकांनी हळूहळू करत रस्त्यावर यायला सुरुवात करणं आणि त्याच वेळेला चीनमध्ये सत्ता राबवणाऱ्या कम्युनिस्ट पक्षामध्ये नको तितका मोठा बेबनाव निर्माण झालेला आहे. आणि त्यातून डोकं बाहेर काढणं, सावरणं हे शी जिनपिंग यांच्या आवाक्या बाहेर गेलं. एकाच वेळेला त्यांनी जगात राजकारण केलं, अमेरिकेविरुद्ध डावपेच केले, शेजारी देशाविरुद्ध डावपेच केले, जगात नको तितकी अवाढव्य गुंतवणूक केली. आपल्याकडे म्हणतात ना मराठीमध्ये, लहान तोंडी मोठा घास, नेमकी ती अवस्था शी जिनपिंग यांची झाली. आणि म्हणून आता यातून बाहेर कसं काढायचं देशाला, देशाच्या अर्थव्यवस्थेला बाहेर कसं काढायचं यावर टीका व्हायला लागल्यानंतर त्यातल्या अनेकांना गायब करणं, शी जिनपिंग यांच्या सत्तेविषयी आणि निर्णयाविषयी, धोरणांविषयी प्रश्न विचारणाऱ्यांना मारून टाकणं, गायब करणं, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप ठेवणं. जॅक मा, Alibaba.com नावाची जी मोठी कंपनी ज्यांनी प्रचंड चालवून दाखवली, तो जॅक मा नावाचा चिनी नागरिक हा असाच जेव्हा त्यांनी शी जिनपिंग यांच्यावर प्रश्न विचारला तो जवळजवळ कित्येक महिने गायब होता. त्याच्या अनेक संपत्तीचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं. पण हे सगळं करताना शी जिनपिंग नको तितके शत्रू जगात आणि स्वदेशात आणि स्वपक्षात निर्माण करत गेले. पण ह्या सगळ्या गोष्टी तोपर्यंत चालून जातात जेव्हा करोडो करोडो लोकांमध्ये निराशा, हताशा नसते, त्यांच्यावर दोन वेळचं अन्न मिळवण्याची आणि रोजगारात भुके कंगाल होण्याची पाळी आली की लोक रस्त्यावर येतात. चीनमध्ये आता ती अवस्था आहे आणि म्हणून चीनी कम्युनिस्ट पक्षासमोर सुद्धा एक सगळ्यात मोठा प्रश्न भेडसावणारा उभा आहे की कोसळणारी अर्थव्यवस्था कशी सांभाळायची. चीनमध्ये दीर्घकाळ सत्ता राबवणाऱ्या प्रशासन व्यवस्थेचा जो बघता बघता कोसळू बघणारा डोलारा आहे तो कसा सावरायचा. पक्षाच्या रचनेमध्ये क्रांतिकारी उरलेले नाहीत, नवी पिढी आलेली आहे आणि छानछोकीला सोकावलेली, अय्याशीला सोकावलेली जी नवी नेत्यांची पिढी आहे ते कष्ट भोगायला तयार नाहीत आणि यातून चीन एका विचित्र कोंडीत सापडलेला आहे आणि त्या कोंडीत त्याला घेऊन जाण्याचं काम ज्या नेत्याने केलं त्याचं नाव शी जिनपिंग आहे आणि तो गेली 16, 17, 18 दिवस गायब आहे. असंही म्हटलं जातं की शी जिनपिंग गायब आहे की शी जिनपिंग चीन सोडून पळालाय. मित्रांनो, नीरव मोदी आठवतो तुम्हाला? विजय मल्ल्या आठवतो? UPA सरकारच्या काळात सोनिया मनमोहन सिंगांच्या काळामध्ये अनेक बँकांकडून बिनतारणाची करोडो हजारो करोडोची कर्ज घेऊन अय्याशी करणारा, मिरवणारा विजय मल्ल्या किंवा नीरव मोदी यांना जेव्हा मोदी सरकार आल्यानंतर जाब विचारला गेला, हिशोब विचारला गेला, तेव्हा एक दिवस तोंड लपवून त्यांना देश सोडून पळावं लागलं होतं. आजही त्यांना भारतात आणण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. लंडन किंवा आणखीन कुठेतरी हे लोक लपलेले आहेत. शी जिनपिंग सुद्धा विजय मल्ल्या आणि नीरव मोदीच्या वाटेने गेलाय की आजही चीनमध्ये आहे आणि त्याचा बंदोबस्त पक्षातलेच लोक शी जिनपिंगच्या मुसक्या बांधून काही उपाययोजना करतायत का कळेल लवकरच. आत्ता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.